नमस्कार. आज महाराष्ट्राचे लाडके आणि सर्वात कार्यक्षम मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा 55वा वाढदिवस. या निमित्तानं भाजप प्रदेश कार्यालयाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या संकल्पनेतून आज आंबेगाव तालुक्यामध्ये जनसेवक संजयराव थोरात यांच्या नेतृत्वाखाली भाजपा आंबेगाव मध्य मंडलाच्या वतीनं या ठिकाणी मंचर ग्रामीण रुग्णालयाच्या या आवारामध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळजवळ 187 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तनोंदणी जाण्यासाठी आपली नोंदणी केलेली आहे आणि बहुसंख्य संख्येनं या ठिकाणी अनेक रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करत आहेत. आजच्या या शिबिराचं उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पुणे जिल्हा कार्यकारी सदस्य सन्माननीय भोसले सर आणि संघाचे जुने जाणते कार्यकर्ते चंद्रकांत देशमुख यांच्या हस्ते श्रीफल वाढवून आणि दीप प्रज्वलित करून या ठिकाणी झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सर्व रक्तदात्यांचं भाजपा आंबेगाव तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि आयोजकांचं देखील या ठिकाणी आम्ही मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
सरपंच असतील, हे असतील, त्या भाऊंचं काम चालूच चालतं आणि भाऊंचं काम पण चांगलं आहे, ते इच्छुक पण आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हणता?
नाही, संजयराव थोरात मंचर शहरामध्ये अतिशय प्रामाणिकपणाने काम करायचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहिले, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना भारतीय जनता पक्षाच्या मंचर कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसापर्यंत पोचवल्या जातात आणि सर्वसामान्य म्हणजे जे ठरवलं आहे मोदी साहेबांनी किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी की राज्य सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोचवल्या पाहिजेत, खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामधून ह्या योजना संजयराव थोरात यांच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणाने पोचल्या जातात, याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आज येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि अशा पद्धतीने वरिष्ठ पातळीवर काय निर्णय होतो त्याची आम्ही सगळेजण वाट पाहतोय. परंतु भारतीय जनता पक्ष हा स्वतः निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहे. जे पुढं निर्णय वरिष्ठ घेतील त्या पद्धतीने भारतीय जनता पक्षामध्ये निर्णय घेतले जातील.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.